हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आज मी किराणा येता येता किराणा घ्यायला गेले होते आणि किराणा घेऊन आलेली, फ्रेश होऊन बसली. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मी किराणा दाखवायला स्टार्ट करते. तर हे बघा, हे काय आहे, शेजवान सॉस. तर ही आणलेली आहे कारण ब्रेडला वगैरे लावायला, सँडविच वगैरे बनवताना. आणि हा आणलेला आहे ब्रेड आणि हा आणलेला आहे केक, प्लेनमध्येच असतो, ड्रायफ्रुट्सवाला, तो नुसता बेस असतो, क्रीम नसते त्याला. केलॉग नाश्त्यासाठी बरं का, सकाळी कधी कधी जर काही बनवलं नाही तर दूध आणि ते घेऊ शकतो आपण. मोस्टली म्हणतात त्याला, केलॉग्स पण म्हणतात. हे फरसाण आहे, पटापट दाखवते मी. हे मी ढोकळे म्हटलं ना तुम्हाला, ढोकळ्याचा बेस वापरते, तर हे चितळेंचा ढोकळ्याचा बेस आहे. ओके, हे अक्रोड आहेत जे मी लाडू बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे. तुम्हाला सांगितलेले मी मागे बनवलेले, तुम्हाला सांगायचं राहिलं की खूप छान झाले बघा, खूप मस्त झाले, परंतु गोड अतिशय झाले, साखर माझ्याकडून जास्त झाली, त्यामुळे मी खाऊ शकले नाही, परंतु मुलांना खाऊन संपवले ते. तर त्यासाठी आता मी बनवणार आहे. हे मुलांनी घेतले, त्याला आवडतात बिस्किट त्याचे. हा आहे ब्रश, हा बघा फॅमिली पॅक बिस्किटचा, न्यूट्री चॉईसचा. त्याबरोबरच हे आणलेलं आहे खोबऱ्याचा किस, परत लाडू बनवायचेत ना ड्रायफ्रूटचे, त्यामुळे हे परत एक फरसाणचं पॅकेट, कारण माझा मुलगा अतिशय फरसाण खातो, त्याला सतत आवडतं खायला. आणि ह्या वेळेला थोडेसे साबण चेंज केलेत, म्हणजे मी तो बेस आणून घरी बनवायला वेळ भेटे नाही म्हणून मी आता ह्या वेळेला हे साबण आणलेले आहेत. तर आता बघूया वापरून कसे आहेत, सॉफ्ट आहेत म्हणून आणले. तर हे जवस आहेत जे लाडूमध्ये वापरायचे आहेत मला. हे आहे सोयाबीनचे सोय सोयाबीनचे सांडगे जे आपण भाजी बनवतो. हे मी शुगरचं आहे, ही काजल पेन्शन आणि हे आयलाइनर. हे दुधात टाकून प्यायचे पावडर आहेत, फर्स्ट टाइम ट्राय करते मी. हॉर्लिक्स वगैरे घ्यायची, परंतु आता ती बंद केली, तर हे ट्राय म्हणून आणले, जर छान असेल तर नेक्स्ट टाइम चांगले आणत. आणि हे मुलांना घेतलेले आहेत पेन, त्याला लागतात म्हणून.
आणि हा मी घेतलेला आहे कांगवा. आणि हे आहे विटोबा मंजन, जे मी रात्री ब्रश करते तर त्याच्याऐवजी मंजन करावं असं म्हणून. आणि हे घासणे आहेत, हे मी आणलेलं आहे, बाहेर यूज करते मी. समजा बाहेर आपण गेलो कुठे तर असंच हँडवॉश करणे वगैरे नाही जमलं तर पटकन आपलं हे पर्समध्ये ठेवलेलं असतं माझ्या, जे लिक्विड जेल टाईप आहे, हँडवॉश करायची गरज नाही आहे, त्यामुळे हे आणलेलं आहे डेटॉलचं सॅनिटायझर. आणि खूप दिवस चालतं, मला जास्ती गरज नाही पडत त्याची, म्हणजे बाहेरच वापरतो ना आपण, त्यामुळे जास्त यूज नाही होत. परंतु हे फुटाणे जे मला लागतात, मी ना असं बसल्यानंतर खाते, तर हे बाय वन गेट वन होतं म्हणून मी घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे आणलेली आहे रस्सी बाहेर बांधायला गॅलरी. आणि हे कम्फर्ट छोटंच वापरते मी, मागे सांगितले तुम्हाला मी कम्फर्टचा काय प्रॉब्लेम होतो मला वैयक्तिक. आणि हे आणलेले आहेत आर्यंत धूप, जे मला आवडतात आणि हे धूर करत नाही. हे टरबुजाच्या बिया आहेत आणि सूर्यफुलाच्या बियाचं ऑलरेडी माझ्याकडे पहिलं पॅकेट आहे. आणि हे मेहंदीचे पॅकेट आहेत जे मी केसांना यूज करते, बरोबर. ही आहे सोसायटी चहा, आता ह्याच्यातच मसाला चहा वापरायची, ती पण आणलेली आहे, तुम्हाला दाखवते. हे आणलेले आहेत धने. हे आहे अस्सल मराठी गावरान पद्धतीचं लोणचं, जे मागच्या वेळेला आणलं होतं, टेस्ट छान आहे, मला आवडलं म्हणून परत आणले. तर विलायची सोप. आणि मी ह्या वेळेला कंडिशनर लॉरियलचं न आणता वावचं आणलेलं आहे. आता बघूया, हे बाय वन गेट वन होते साडेतीनशे रुपयामध्ये, तर हे आणलेलं आहेत मी कंडिशनर, कारण केस ड्राय होतात थंडीच्या दिवसामध्ये, कंडिशनर यूज करायलाच पाहिजे म्हणून आणले. आणि मी तुम्हाला म्हटलं ना, मी नाचणीची भाकरी बनवत असते, तर हे बघा नाचणी आणली ह्या वेळेला. आता बघू, ही दळून आणायची ज्वारीबरोबर एक दिवस आणि मग भाकरी बनवायची. भाकरी खूप सुंदर होते, मला तर आवडते. मुलांनी घेतलेले आहेत हे परफ्यूम, ह्या कमी वाटतोय, हा जास्ती वाटतोय परफ्यूम. तर आता बघूया. हे मुरमुऱ्याचं पॅकेट आणलेलं आहे भेळ बनवण्यासाठी, कारण आम्ही अधूनमधून भेळ पण बनवून खातो.
परत मेहंदीचं पॅकेट राहिलेलं होतं, चार आणलेले आहेत मी. आणि हे पण आर्यन धूप चार आणलेले आहेत. हे आहे चिली फ्लेक्स, जे मी डब्बे आणून ठेवलेली आहे त्याच्यामध्ये एक पॅकेट आणून ठेवत असते, जेणेकरून अधूनमधून ते टाकता येईल, यूज होते ना ती. सँडविच, पिझ्झा, पराठ्यामध्ये सुद्धा यूज होते, मी पराठ्यामध्ये पण यूज करते. हे आहे सिंदा मीठ. आणि हे काय म्हणतात बरं ह्याला, चारुळ्या. तर हे बघा चार आणल्यात म्हणलं ना, एक एक असं निघतायत. ही आणलेली आहे कॉफी, ब्रूची आणली ह्या वेळेला, नेस्केफेची असते पण ती न आणता ती आणली. आणि हे ड्रायफ्रूट्समध्ये मी हे आहेत काजू, कारण माझ्याकडे पहिले बदाम काजू भरपूर आहेत म्हणून मी ह्या वेळेला थोडंसंच आणले लाडू बनवण्यासाठी. तर हे असं झाले. आणखीन आहे गहू आणि बाकी बटर चीज वगैरे जे आहे ती फ्रीजला ठेवून दिले ऑलरेडी, कारण तुम्हाला माहिती आहे तिथं ऑलरेडी आपण घेतलेलं असतं, परत की आपण घरी पोचेपर्यंत ती मेल्ट व्हायला लागतं, तर लगेच मी ती फ्रीजला धुवून ठेवून दिले डबे. तर आता मी तुम्हाला दाखवते दुसरे. हे आहे बघा पोहे, हे आणले तुपाचा डब्बा. तर मी मागच्या दीपोळीला पण बघा, मागच्या वेळेला दीपोळीसाठी पण आणला होता, दीपोळीमध्ये पूर्ण संपून गेला. ॲक्च्युली माझ्याकडे एवढं सुद्धा तूप नव्हतं त्या दिवशी, मला पोळी बनवली तर खाण्यासाठी, तिळाची पोळी बनवली होती म्हणून हे तूप आणलेलं आहे, जेणेकरून मला ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे आहेत, त्याला अर्ध जाईल आणि मला महिनाभर अर्ध खायला जाईल, बरोबर की नाही. तर त्यामुळे हे आणलेलं आहे, बहुतेक साडेपाचशेला बसलं आहे हे डब्बा. आणि तूप ह्याचं खूप छान आहे, मला आवडली टेस्ट वगैरे. त्यानंतर हे फरशी पुसण्यासाठी लायझॉल, हा जो सोसायटी चहा आणलेला आहे हा साधावाला आहे, हा मसालेवाला आहे, हा मी दोन्ही दोन्ही मिक्स करते आणि मग वापरते. तर आणि ही शुगर, मदर शुगर दोन पॅक आणल्यात, ऑलरेडी एक पॅक आहे. रिन साबण आणखीन आणखीन एक कुठेतरी आहे तो रिन साबण, हां हे बघा भेटला दुसरा पण. हे दोन दोन रिन साबण आणलेत. आणि हे तुम्हाला मी मागे पण सांगितले, फक्त पाय पुसण्या, हात पुसायचा कपडा आणि सॉक्स हे धुण्यासाठीच मला हे साबणचे उपयोग होतो. आणि कधीतरी कॉलर वगैरे घासून टाकते मी हे साबण लावून मशीनला टाकताना. विस्पर पॅड हे लागतात, प्रत्येक महिलेला लागतात, बरोबर की नाही. आणि तेलाचे मी डबे दीपावलीच्या टायमिंगला आणलेला, त्यातला एक संपला, एक आहे, म्हणून मी ही दोन पाऊच असावेत म्हणून आणले, जेणेकरून मध्येच काही संपू नये, बरोबर बरोबर की नाही. आणि याच्यामध्ये इकडे ह्या कट्ट्यामध्ये ठेवलेले आहेत गहू आणि तांदूळ. तर ह्या कट्ट्यामध्ये ठेवलेले आहेत गहू आणि तांदूळ. तर ते खूप हेवी वजा आहे म्हणून मी आता काही ते दाखवत नाही आहे तुम्हाला, पण त्याच्यामध्ये मी गहू आणलेले आहेत, बहुतेक दहा किलो गहू असतील आणि पाच किलो तांदूळ आहेत. तर मी एवढा सगळा असा किराणा भरलेला आहे आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला सांगाय दाखवायचं आहे मला, हा ही आहे मोजडी. ही मी माझी पहिली मोजडी खराब झाली होती आणि ही तीनशे रुपयाला बसली आहे बघा. तर कशी वाटते सांगा. आणि मला साईज चाळीस साईज लागते, म्हणजे ओके बसते चाळीस एकदम. तर ही अशी मोजडी आहे जी मी आणली आहे आणि खूप सुंदर दिसते अशा कुर्तींवर वगैरे, म्हणून मी ही आणलेली आहे. मी असं काही म्हणजे प्रत्येक वेळेला मी एक एक जोड घेतलं ना, आता हे घेतलं ना, दोन वर्ष मी अधूनमधून यूज जरी केली तरी दोन वर्ष जाते, मला गरज नाही पडत. कारण मागची माझी नेव्ही ब्ल्यू होती आणि ह्या वेळेला पण बघा थोडीशी ब्लू ब्लॅक असे ग्रे टाईप आहे. आणि मला जी आवडली होती ती गोल्डन होती, परंतु त्याच्यात माझी साईजच नव्हती, म्हणून मग मला ही घ्यावी लागली. तीन दोनशे नव्याण्णवला आहे ही. तर ही मोजडी एक आणलेली आहे. आणि मी तुम्हाला म्हटलं ना की मला पॅन्टी मात्र सतत लागत असतात, नाईट पॅन्ट. तर हे बघा ही एक आणली आहे मी आत्ता, कशी आहे ही एक आणलेली आहे. आणि स्वीट शर्ट इतके सुंदर आलेले आहेत, मी ती दोन आणलेत माझ्यासाठी, तुम्हाला दाखवते एक मिनिट. हे बघा, थंडीचं वापरण्यासाठी आणलेले आहेत मी. थंडीचं म्हणजे जेव्हा आपण हे ऑफिसला सुद्धा जर जाताना वेअर केले ना तरी सुद्धा छान दिसतो. असा मिक्स कलर आहे ह्याच्यामध्ये. तर हे आहे स्वीट शर्ट. आणि आणखीन एक तुम्हाला खूप आवडेल, आवडलं का नाही मला नक्की सांगा. हा एक आहे, कसा वाटतो सांगा. तर मी माझ्यासाठी फक्त हेच एवढंच घेतले. आणि काय झालं होतं, मी आता तुम्हाला सांगितल्यानंतर माहीत नाही काय वाटेल, खरं वाटेल खोटं वाटेल, पण हे जे स्वीट शर्ट आहेत ना हे दोन दोन हजाराला येतात, परंतु मी घेतले सा बहुतेक याच्यावरती आहे, हां सातशे नव्याण्णवला बसलं. हे बघा सातशे नव्याण्णवला, हा सातशे नव्याण्णव, हा सातशे नव्याण्णव असा बसलेला आहे. आणि ती पॅन्ट जी आहे ती बहुतेक तीनशे नव्याण्णवची आहे, बरोबर. तर हे जे आहेत ते बाहेर ही शर्ट बसतात दोन दोन हजाराला स्वीट शर्ट. आणि हे मला एकदम क्वालिटी पण छान आहे, इतके आवडले इतके आवडले, मला असं वाटत होतं की यार चार पाच घेऊ. आणि मेन हे घेण्याचं रिझन तुम्हाला सांगते, काय झालं माहिती आहे का, थंडी खूप जाणवते. टी शर्ट एकदम असे शॉर्ट न फुल नसतात माझे, इथपर्यंत शॉर्ट आहेत स्लूज त्याच्या, आणि त्याच्याने थंडी वाजते आणि माझी स्किन ड्राय आहे, म्हणजे सेन्सिटिव्ह आणि ड्राय आहे, तर मला ह्या दिवसामध्ये खूप असं हे होतं, म्हणून मी हे घेतलेले आहेत जेणेकरून मला यूज करता येईल. आणि माझे जी पहिले स्वीट शर्ट होते ती मध्ये मी तुम्हाला म्हटलं नाही का मुलींनी बरेच कपडे नेले, त्याच्यामध्ये ती तिला मी दिले, म्हणजे तिनं पर्सनली जे मला आवडतात ना असा क्रॉप एक होता ब्लॅकमध्ये, त्याचे व्हिडिओसुद्धा असतील माझे मागे बघा तुम्ही, आणि असं यस त्याच्यावरती नाव होतं. तर तिनं ती माझ्याकडून मी देत नाहीये तरी पण तिनं एक दोन वेळा मागितला आणि त्या दिवशी तर म्हणे की तो कुठं आहे तो दे मला, मग ती घेऊन गेली. त्यामुळे माझ्याकडे स्वीट शर्टच उरले नव्हते म्हणून मी हे आणलेले आहेत. आणि आता जर मी एक आठवड्याने गेले तर परत नवीन आले तरीसुद्धा मी आणखीन घेणार, कारण कारण मला खूप आवडतात हे स्वीट शर्ट. जीन्स आणि ते वेअर केल्यानंतर सुंदर वाटतं आणि थंडी राहते मेन म्हणजे, बरोबर की नाही. स्वेटर वगैरे वापरण्यापेक्षा तुम्ही हा जरी घातला तरीसुद्धा सुंदर दिसतो. जेव्हा तुम्ही रात्रीचं कुठं बाहेर जात असाल, दिवसा जरी गेले तरीसुद्धा तुम्हाला थंडीचा त्रास जाणवणार नाही आणि ऊन पण लागणार नाही. स्लीव्ज पण फुल आहे त्याच्यावर बघा, आणि खूप सुंदर आहे, मला तर आवडलं. ही पूर्ण उलनचे आहेत म्हणून हे आणलेलं आहे. तर कशी वाटली ही शॉपिंग सांगा. आणि कमीत कमी नाही म्हटलं ना तरी साडेनऊ ते दहा हजार रुपये याला गेलेले. तरी झाडू राहिले, झाडू दाखवते तुम्हाला. मी कालचा झाडू आणलाय. झाडू पण पहिला खराब झालेला होता, मग त्याच्याने व्यवस्थित कचरा निघत नव्हता म्हणून मी आणून घेतला. दीपावलीच्या टायमिंगलाच खरं तर लक्ष्मीपूजनला पाहिजे होता, परंतु माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मग मी आत्ता आणून घेतलाय झाडू. तर ही अशी भरलाय मी किराणा, आणि तब्बल मी दीपावली झाल्यानंतर फर्स्ट टाईम भरलाय. दीपावलीचा जो किराणा भरला होता त्याच्यानंतर मी परत किराणा भरला नव्हता, त्यामुळे मी आता हे एवढा किराणा भरलेला आहे. तर ह्याच्यामध्ये डाळी वगैरे तुम्हाला दिसत नसतील, परंतु माझ्याकडे ऑलरेडी डाळी आहेत मागच्या वेळेच्या, ज्या तशाच आहेत, म्हणून मी ह्या वेळेला डाळी नाही आणल्या. आणि डाळींचा जास्त वापर पण होत नाही, मी रोज वरण लावत नाही. वरण माझ्याकडे दोन दिवसाला तीन दिवसाला होतं वरण, त्यामुळे मग जास्ती डाळींचा गरज पडत नाही. आणि मी दोन्हीच डाळी यूज करते, मसूर आणि मूग, आणि ऑलरेडी ती डाळ डाळी दोन्ही माझ्याकडे आहेत, त्यामुळे मी डाळी आणलेल्या नाही आहेत, रवा आणलेला नाही आहे, कारण की रवा पण माझ्याकडे ऑलरेडी आहे. तर हे सगळं असं मी किराणा भरलेलं आहे आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच सांगा. तर हा छोटासा व्हिडिओ फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी. तर ही शॉपिंग अशी केलेली आहे मी, आणि नक्कीच सांगा की ही कशी वाटत आहे तुम्हाला आणि आवडली का, आणि मला जमतं का, मी एक्स्ट्राचं ह्याच्यात काही घेतले का, असं मला नक्कीच सांगा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.